ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
विलास जगताप, तमणगौडा पाटलांची हकालपट्टी, पडळकरांनी दोन महिन्यातच पूर्ण केला बदला. एकच चंद गोपीचंद. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या समर्थकांनी प्रसिद्ध केलेलं हे वाक्य. बोलण्याची लकब, आक्रमक शैली, योग्य शब्दफेक यामुळे पडळकर यांच्या रूपाने एक पठडीचा वक्ता भाजपला मिळाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणून ज्या मोजक्या आमदारांना ओळखलं जातं त्यापैकी पडळकर देखील एक. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, जयंत पाटील, रोहित पवार या नेत्यांना थेटपणे अंगावर घेतात. जे फडणवीस बोलू शकत नाही ते पडळकर बिनधास्तपणे बोलतात. याचंच फळ म्हणून त्यांना भाजपने जत विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली. पण सुरुवातीपासूनच त्यांना महाविकास आघाडीसोबतच भाजपमधूनही विरोध झाला. त्यानंतरही त्यांनी तब्बल अडतीस हजार मतांनी जतचे मैदान मारले. आता निकाल लागून अवघे दोन महिने झाले असतानाच पडळकर यांनी विरोधकांचा अगदी अलगद काटा काढला आहे. पडळकरांनी आपला बदला पूर्ण बदला कसा पूर्ण केलाय? महाराष्ट्राच्या सत्ताकारणात धनगर समाज महत्वाचा घटक मानला जातो. धनगर समाजाची एक वोट बँक मानली जाते. विविध राजकीय पक्ष ती आपल्याकडे वळवण्यासाठी प्रयत्नशील असतात. यात सांगली जिल्ह्यातील धनगर समाज राजकीयदृष्ट्या अधिक जागृत असल्याचं दिसून येतं. यातही जत तालुक्यात धनगर समाज मोठ्या प्रमाणात आहे. यामुळेच या भागात धनगर समाजातील काही नेते तयार झाले आणि निवडणुकीच्या राजकारणात यशस्वी देखील झाले. एकोणीसशे बासष्ट साली जतमधील धनगर समाजाची संख्या लक्षात घेऊन काँग्रेसने तासगाव तालुक्यातील टी के शेंडगे यांना जतमधून उमेदवारी दिली. शेंडगे निवडूनही आले. त्यानंतर दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीला प्रकाश शेंडगे भाजपच्या तिकिटावर जतमध्ये उभे राहिले व विजयी झाले. आता गोपीचंद पडळकर ही मूळचे आटपाडी तालुक्यातील असताना जतमधूनच आमदार झाले आहेत. मात्र जतमधून आमदार होणं पडळकर यांच्यासाठी सोपं नव्हतं. आटपाडी तालुक्यात नसलेली स्पेस ओळखूनही त्यांनी सहा वर्षापूर्वीच आपला मोर्चा जतकडे वळवला. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपासूनच प्रस्थ तयार झाले. त्यामुळे त्यांनी जतमधून तब्बल त्रेपन्न हजार मते घेतली. पुढे दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक त्यांनी बारामतीतून लढवली. त्यात पराभूत होणार हे त्यांनाही माहीत होतं. पण त्यानंतर ते विधान परिषदेवर गेले. तिथपासून त्यांनी जत तालुक्यात तयारीला सुरुवात केली. या तयारीमुळेच मागच्या पाच वर्षात सातत्यानं इथले स्थानिक भाजप नेते विरुद्ध पडळकर असा संघर्ष उभा राहिला. यात पडळकर विरुद्ध माजी आमदार विलासकाका जगताप आणि माजी सभापती तमणगौंडा रवी पाटील आघाडीवर होते. अशाच राजकीय घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.